बात ले ले या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर यांचे प्रभाकर स्टील प्रख्यात मराठी चित्रपट अभिनेते विलास गंधुरे यांचं अपघाती निधन विलास गंधुरे यांचा आगामी चित्रपट ब्रह्मांड नायिका लवकरच प्रदर्शित होणार आहे त्यांनी यामध्ये महत्वाची भूमिका साकारली विलास गंधुरे यांनी आजपर्यंत मिलिंद गुनांजींसोबत येळकोट येळकोट जयमल्हार ब्रह्मांड नायिका शिन्मा येडा अशा अनेक चित्रपटांमध्ये भूमिका साकारली त्यांच्या अशा अचानक जा, जाण्यानं चित्रपटसृष्टी शोकाकुल झाली सोलापूर चित्रपटसृष्टीमध्ये त्यांचं मोलाचं योगदान होतं असं मत चित्रपट निर्मात्या शशिकला जगताप यांनी सांगितलं तर एक सच्चा मित्र प्रामाणिक कलावंत आपण गमावलो असं ब्रह्मांड नायिका चित्रपटाचे दिग्दर्शक अविनाश अशोक भाट यांनी सांगितलं आयुष हॉस्पिटल डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मदमंगल कार्यालयातील आयुष हॉस्पिटल इथं युक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध सुसज्ज ऑपरेशन थिएटर मुळव्या भगंदर नासू यावर इलाज याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन अपेंडिक्स पित्ताशयातील खडे आतड्यांचे विविध आजारांवर उपचार हर्निया शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी बद्धकोष्ठता व गुद्धद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार कॅन्सर निदान व उपचार स्थानाच्या गाठी व कॅन्सर उपचार अपघात संबंधित शस्त्रक्रिया डायबेटिक फूट शस्त्रक्रिया पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार पेठ मता मंडल कार्यालयाजवळ कन्ना चौक सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव